काँग्रेसचे सचिन पोटे यांचा काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला. या प्रवेशानंतर काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी आज पोटे यांच्यासह त्यांच्या समर्थकांवर सडकून टीका केली. सचिन पोटे यांना अकरा वर्ष जिल्हाध्यक्ष, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, पाच वर्ष गटनेता, विरोधी पक्षनेता अशी महत्त्वाची पदे देण्यात आली. त्यानंतरही सचिन पोटे व समर्थक पोटे यांच्यावर अन्याय झाला असं कसं बोलू शकता? नेमकं त्यांच्यावर अन्याय कसा झाला, असा शब्दात सचिन पोटे समर्थकांना खडे बोल सुनावले. तर दुसरीकडे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर सचिन पोटे यांनी मी काँग्रेसमध्ये असल्याचं स्पष्ट केलं होतं. या धर्तीवर त्यांना kalyan डोंबिवली महापालिका निवडणूक प्रचार प्रमुख हे पद देखील देण्यात आले. मात्र त्यांनी या पदाची देखील खिल्ली उडवली. मला नको असताना पद दिलं असे सांगितले, तर त्यांना पद नको होतं मग त्यांनी लेटर हेड का छापले असा संतप्त सवाल देखील काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी उपस्थित केला. तसेच तुम्ही जिथे गेलात त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा, मात्र पक्षावर टीका करू नका अशी विनंती देखील जिल्हाध्यक्ष कुलकर्णी यांनी केली आहे.
सचिन पोटे यांच्यावर अन्याय झाला. कसा काय झाला अन्याय? मी सचिन पोटे अकरा वर्ष जिल्हाध्यक्ष, पाच वर्ष गटनेता, विरोधी पक्ष नेता, सभागृह नेता, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. मला नाही वाटत की पूर्ण Maharashtra त एकच व्यक्ती विशेषला इतकी पदं एकत्र काँग्रेसने दिली असतील.
एक दिवसाचा एक महापौर पण झालेला.
मला नाही वाटत. मला हा प्रश्न पडलाय की नक्की अन्याय झाला कधी आणि कोणावर?
एक फोटो काढायला.
जिल्हाध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिला पक्षश्रेष्ठींकडे. त्यानंतर ते कायम एकदम ठोकून म्हणत होते, मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही. तर पक्षाने त्यांच्यावर अजून एक जबाबदारी सोपवली, प्रचार प्रमुख पदाची. त्यानंतर ते वाटतं काल त्यांच्या भाषणात बोलले की मला ते पद नको होतं, मी फक्त भेटायला गेलो होतो, भेटायला गेले असताना मला पत्र दिला, मला नको होतं. ठीक आहे, आम्ही मान्य केलं की तुम्हाला तो पत्र नको होतं. जर तुम्हाला तो पद नको होतं तर प्रचार प्रमुख म्हणून तुम्ही लेटर हेड कसा काय छापून घेतला? जी पद मला नकोय ते मी लेटर हेड छापेल का? आपल्या मार्फत आम्ही त्यांना विचारू इच्छितो. ठीक आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. आमचे सहकारी जरी दुसऱ्या घरात गेले असले तरी आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. काहीही गैरसमज राहू नये.
म्हणूनच या बाबतीचा खुलासा आम्ही आपल्या समोर करतो. म्हणत होते की आम्हाला पक्षाकडून प्रेशर आहे, पक्षाकडून प्रेशर, तर असा कुठलाच पक्षाकडून प्रेशर प्रेशर त्यांच्यावर नव्हता. उलट सतत पक्ष त्यांना बैठकीसाठी बोलवत असताना सुद्धा ते त्या बैठकीत उपस्थित राहत नव्हते आणि त्यांनी कुठल्याच पक्षश्रेष्ठीला किंवा आमच्या प्रभारींना किंवा आमचे आमदार संजयजी दत्त यांना, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यात काम करत आहोत, त्यांना सुद्धा या गोष्टीची कल्पना दिली नाही. आणि पक्ष जर तुम्हाला एका बैठकीसाठी निवडणूक संदर्भात बोलवतोय म्हणजे तुमच्या नेतृत्वात निवडणूक होणार होती, तुम्हीच त्याच्यात अनुपस्थित का? तर कुठल्याच प्रकारचं प्रेशर नसताना त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी हा निर्णय घेतला असावा, कारण की त्यांना माहिती आहे की आता शक्य नाही त्यांना त्या पॅनलमध्ये निवडून येणे, म्हणून त्यांनी हा मार्ग निवडला असावा.
Bureau report, Janshakti, Kalyan.